नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत वाटाण्यामध्ये होणारी सड. आज जर बघितलं तर जुन्नरमधून मला बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतोय आणि त्यांचं असं म्हणणं येतंय की मॅडम, कंटिन्युअसली पाऊस चालू आहे आमच्याकडे आणि गुडघ्या इतकं पाणी झालं आहे. जर आम्ही शेतात जाऊन बघितलं तर आमची वाटाण्याची पानं पूर्ण सडून गेलेली आहेत, त्याच्यावरती काळ्या प्रकारची बुरशी आलेली आहे. आता हे जे काही आहे ते इथं मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलेलं आहे, तर तुम्ही हा फोटो बघा. हा फोटो बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय होतंय. आता सतत पडणारा पाऊस, मी प्रत्येक माझ्या शेतकरी बांधवांना हे सांगते की पाऊस जेव्हा सतत पडतो त्यावेळेस आपल्या पानांवरती पाणी साठून राहते. आता तुम्हाला ह्या फोटोमध्ये पण दिसत असेल बघा की जे आपलं वाटाण्याचं पान आहे त्या वाटाण्याच्या पानावरती पाण्याचे ड्रॉपलेट्स म्हणजे पाण्याचे थेंब हे साठून राहिलेले आहेत. आता जर बघितलं तर वाटाण्याच्या पानाची पण जी काही डेन्सिटी आहे ती डेन्सिटी जास्त आहे. बघा, ते पान जाड आहे, असं एकदम कवळं नसतं, ते नाजूक नसतं. जसं आपलं आळूचं पान कसं एकदम जाड वगैरे असतं, कमळाचं पान कसं असतं, so that kind of the आपलं वाटाण्याचं पण पान आहे. आता ह्या वाटाण्याच्या ह्या पानावरती पाणी साठून राहतं. जितक्या वेळ जास्त पाणी साठून राहील तेवढ्या बुरशीला आमंत्रण आहे. म्हणजे काय होतं की एक तर सतत पडणारा पाऊस, वातावरणामधली आर्द्रता, टेम्परेचर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सध्याच्या, त्या आत्ता आपल्या वाटाण्यासाठी येणारा जो काही बुरशी किंवा जी काही जीवाणू येणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय पोषक असं हे वातावरण आहे. या वातावरणामध्ये होणार काय आहे, आपल्या पानाची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा सड होणार आहे आणि सड झाल्यामुळं त्याच्यामध्ये काय होणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सॅप्रोफाईट येणार आहेत. आत्ता जर ह्या फोटोमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं दिसेल की ह्याच्यामध्ये सॅप्रोफाईट रायझोपस आलेला आहे. ही जी बुरशी आहे ही परजीविका आहे, ही स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाहीये. जिथं तिला सड मिळते, जिथं पाणी साठून राहणार आहे, सड होती म्हणजे काय होतं की त्याच्यामधलं पूर्ण क्लोरोफिल निघून जातं, पान पिवळं पडतं आणि पान सडून गेलं की त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची बुरशी येते. आता जर तुम्ही बघितलं तर जुन्नरमध्ये बऱ्याच लोकांनी जी लागवड केलेली आहे वाटाण्याची, ती मल्चिंगवरती लागवड केलेली आहे. त्याच्यामुळं तरी काय की जो सडण्याचा प्रकार आहे थोडासा कमी आहे. पण ज्या लोकांनी मल्चिंगमध्ये नाही, पूर्ण असं मातीमध्ये जे आपण लागवड करतो सरी काढून ओरंब्यावरती जे आपण लागवड करतो, तर त्याच्यामध्ये काय होतंय की अजून सगळ्यात जास्त सडण्याचं आणि बुरशी येण्याचं प्रमाण जास्त वाढतं. कारण काय होतं, मातीमधून येणारी बुरशी, हवेमधून येणारी बुरशी, ह्या सगळ्या बुरशींचं तिथं जास्तीत जास्त काय होतं, प्रमाण वाढतं, त्याच्यामुळं रॉटिंगची समस्या आणि बुरशीची समस्या ही वाढत जाते. तर आता ह्याच्यासाठी काय करायचं आहे की आपल्याला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक किंवा कॉन्टॅक्टमध्ये काम करणारी जी बुरशीनाशकं आहेत त्याचा वापर करायचा आहे. आता कुमानिल बघितलं, Z78 बघितलं, कॉपर, अँट्रॅकॉल हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे बुरशीनाशक आहेत ते कॉन्टॅक्टमध्ये काम करतात. आता जर तुम्ही बघितलं तर सिस्टमिकमध्ये काम करणारी जी औषधं आहेत तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं वेगवेगळ्या कंपन्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आता ह्याच्यामध्ये रोडोमिल गोल्ड आहे, ॲझॉक्सिस्ट्रॉबिन आहे, त्याचबरोबर कर्जेट आहे. तर ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे बुरशीनाशकं आहेत त्यांचा पण तुम्ही सिस्टमिकमध्ये तुम्ही वापर करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता कॉन्टॅक्टमध्ये पावसाळ्यामध्ये सिस्टमिकमध्ये काम करणारी बुरशीनाशकं कमी वापरायची, कारण की त्यांची लीच आउट होऊन जातात. आत्ता आपल्याला बुरशी आहे म्हणजे आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये काम करायचे. मग ह्याच्यामध्ये जर समजा तुम्ही कोनिकाचा वापर केला तर त्याच्यामध्ये दोन्ही पण आहे, बुरशी पण आहे आणि जीवाणूनाशक पण आहे, म्हणजे कॉपर पण आहे, वेलेडामायसिन पण आहे. ह्याच्यामुळे अजून याचा अजून चांगला रिझल्ट मिळेल. Z78 कुमानिलचं कॉम्बिनेशन करून तुम्ही स्प्रे घ्या, अजून चांगले रिझल्ट येईल. अँट्रॅकॉल आणि Z78चा वापर करा, ह्याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही स्प्रे घ्या, तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. Z78चं होतं काय, झिंक असल्यामुळं झाडाला ताकद मिळते, सेल डिव्हिजन होतात, त्यामुळं जे आपण म्हणतो की इम्युनिटी पॉवर, सेलचं मल्टिप्लिकेशन खूप चांगलं होतं, प्लांटची हेल्थ वाढती. त्याच्यामुळं ह्या कॉम्बिनेशन जर तुम्ही केले तर तुम्हाला रिझल्ट अजून खूप छान मिळतील आणि तुम्ही तुमचा जो वाटाणा आहे तो वाचू शकता. कारण की आता काय होतं, जेवढे सॅप्रोफाईट येतील, जेवढं तुम्हाला कूज होईल त्याच्यावरती काय होणार आहे की तुम्हाला फुलधारणा आणि शेंग्या लागणं हे तुमचं प्रॉपर होणार नाही, म्हणजे अल्टिमेटली आपल्या उत्पादनात घट होणार आहे. त्याच्यासाठी ह्या उपाययोजना करणं फार महत्त्वाचं आहे. आणि आत्ता स्टिकरचा वापर करा. आणि जर समजा खूप धोधो पाऊस येऊन जातोय, कंटिन्युअसली पाऊस राहतोय, तर फक्त 0.1 ml किंवा 0.2 mlनी फक्त तुम्ही स्टिकरचा स्प्रे काढा, ज्याच्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर असेल, ज्याचे रिझल्ट तुम्हाला आवडतात, तर अशा स्टिकरचा तुम्ही नुसता स्प्रे काढू शकता, तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. प्रत्येक फवाऱ्यामध्ये आत्ता स्टिकर कंपल्सरी वापरलं पाहिजे, कारण की पेनिट्रेशन होणं फार इम्पॉर्टंट आहे. पेनिट्रेशन जर नाही झालं तर आपल्याला रिझल्ट मिळणार नाही आहेत, आपला जो खर्च केला आहे आपण फवारणीसाठी तो वाया जाईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.